नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्णता कोचिंग क्लासमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी लिहिण्याच्या ट्रिक्स म्हणजेच आपण टेन्सद्वारे कसं इंग्रजी ॲक्युरेट लिहायचं ते आपण पाहिलं होतं. तर तिसरा काळ जे होता आपला प्रेझेंट परफेक्ट टेन्स, यावर आपण काही वाक्य केले होते, समजलं पण होतं. तर आपण राहिलेलं रिव्हिजन काही वाक्य आपण घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही board, present perfect tense, past perfect tense, future perfect tense, एकाच वाक्याला आपण तिन्ही काळामध्ये चालवायचं. ठीक आहे, म्हणजे कसं लिहायचं आपल्याला ते पाहायचं आहे. तर पाहू शकता जसं विजयने जेवण केले आहे हे प्रत्यय मराठीतलं, म्हणजे आपल्याला मराठीतलंही वाक्य काळामध्ये ओळखण्यासाठी, कारण की मराठीचं वाक्य ओळखता आलं तर आपल्याला इंग्रजीचं सुद्धा करता येईल. म्हणजे आपला इंग्रजी लिहिण्याचे जे ट्रिक्स आहेत मराठी थ्रू इंग्लिश आपण लिहायला शिकत आहोत, त्यामुळे आपल्याला हे शिकायचं आहे. त्यासोबतच पूर्ण भूतकाळ बघा ना, पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ वाक्य तर एकच आहे. विजयने जेवण केले आहे, विजयने जेवण केले होते, विजयने जेवण केले असेल. चेंज काय झालं फक्त, आता इथं बघा, इथं ल आहे, ल होते म्हणजे ले होते आणि ले असेल, है ना. तर काय आहे ल, यांनी ल कॉमन आहे इथं. ल म्हणजे काय डिनोट करते, पूर्ण झाली क्रिया, केले, केलो, केला, जे पण. आणि आहे म्हणजे आहे काय, आहे कधी येणार आहे, वर्तमान काळ असेल तेव्हा आहे येणार आहे, भूतकाळ असेल तर होता येणार आहे, होता, होती, होते, म्हणजे क्रिया ती झालेली आहे, है ना. आहे म्हणजे बी क्रिया झाली आहे, पण नुकतीच क्रिया झालेली आहे. जसं आता विजयने जेवण केले आहे म्हणजे त्यानं आताच जेवण केलं असेल सकाळी, दुपारी, ठीक आहे. त्यामुळं विजयने जेवण केले आहे म्हणजे वर्तमान काळामध्ये, आज आजच्या पिरियडमध्ये जर झालं असेल, म्हणजे आजच्या दिवशी, म्हणजे अर्धा घंटा एक घंटा अगोदर झाला असेल. आणि विजयने जेवण केले होते म्हणलं तर काय, कालची गोष्ट राहू शकते. म्हणजे हा याचा सिंपल पास्ट टेन्सचा वापर आपण ऍक्शन कम्प्लिटेड आहे ना, म्हणजे ऍक्शन झालेली आहे, कधी झालेली आहे पास्ट मध्ये, हे सांगण्यासाठी करतो. समजा काल झाली असेल ऍक्शन तर कालच्यासाठी आपण विजयने जेवण केले होते, आज जेवण केलंय तर विजयने जेवण केले आहे. आणि विजयने जेवण केले असेल उद्या म्हणू शकतो का नाही. इथं फ्युचर टेन्स, आता भविष्यकाळाचा वापर आपल्याला काय करायचा आहे, स्ट्रक्चर नुसार काय, S plus shall have will have plus verb three plus object. आता ब्रॅकेटमध्ये बघा, आता इथं काय होतं, ल होता, ऍक्शन झाली होती, आणि इथं काय ल असेल. आता इथं ल असेल म्हणजे काय, इथं ऍक्च्युअल मध्ये ती क्रिया माहित नाही, झाली का माहित नाही, डाऊट आहे त्या क्रियेबद्दल. समजा बघा विजयने जेवण केले असेल, केले असेल शुअर आहे का हंड्रेड पर्सेंट नाही, केले असेल बी केली नसेल बी, यासाठी आपण या पूर्ण भविष्यकाळाचा वापर करतो. तर आता पाहूया, वाक्य करूया, विजयने जेवण केले आहे. जसं तुम्हाला खाली पाहू शकता V one, V two, V three, V four वर्बचे चार फॉर्म दिलेले आहेत. पहिला ईट, एट, इटन, इटिंग, याचे चार फॉर्म तुम्हाला ध्यान ठेवायचे. गेटचा got, got, get, got, got. आता हे वर्ब थ्री जे आहे गॉट, गॉटला तुम्ही गॉटन सुद्धा लिहू शकता. ठीक आहे, दोन ऑप्शन आहेत तुम्हाला, चॉईस करा तुम्ही. त्यानंतर आहे हेल्प, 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 हेल्पिंग. ते काही दोन तीन वर्ब मी दिलेले आहेत, हे ऍक्शन वर्ब असतात, त्यांचा वापर आपल्याला वाक्यामध्ये करायचा असतो. तर पहा विजयने, आता सब्जेक्ट फॉर्म काय, सब्जेक्टला सब्जेक्ट, जसं विजयला विजयच लिहायचं आपल्याला, ठीक आहे, ऍज it is लिहायचंय. त्यानंतर हॅव आणि हॅज सांगितलेलं ऑलरेडी. Have कधी वापरायचं, प्लुरल असतं अनेक वचन, आणि हॅज कधी वापरायचं असं असते सिंग्युलर असतं, एक वचन असेल. विजय एकच आहे, त्याच्यामुळे काय लिहायचं, विजय हॅज, है ना, have has पैकी हॅज आलं. आता वर्ब थ्री काय येणार आहे, जसं मराठीमध्ये पहा सब्जेक्ट ऍज it is, म्हणजे मराठीमधून जे कर्ता असते तेच इंग्लिशमध्ये कर्ता, म्हणजे सब्जेक्ट ऍज it is घेतो. फक्त मराठीतून आपण काय करतो, मराठीमध्ये अं, जे असते वाक्य, ठीक आहे, शेवटी वर्ब असते मराठीमध्ये, आणि याच्यामध्ये इंग्लिशमध्ये काय असते, वर्ब सब्जेक्टच्या नंतर असते. त्यामुळे आपण काय करायचं, विजयने विजय लिहिला ऍज it is subject, मग नंतर काय करायचं, रिव्हर्स जायचं, मराठीच्या वाक्याला उलट पाहायचं. आहे, आहेला मी काय लिहिलं आता, have has पैकी हॅज लिहिलं. आता केले, केले काय, जेवण केले, केले बी वर्ब आहे आणि जेवण केले बी वर्ब आहे, राईट. तर आता इथं तुम्हाला सांगितलं ईट म्हणजे काय, खाणे, जेवण करणे सुद्धा म्हणू शकतो त्याला. पण आपण काय करूया, ईट म्हणजे खाणे आणि त्याला फूड लावूया, F double O D food. Vijay has जेवण केलेला काय करूया आपण, जसं आता ईट म्हणजे जेवण केले समजा, ठीक आहे, काय जेवण केले आता अन्नच आहे, बरोबर आहे, तर ईट फूड आपण लिहूया. विजय हॅज इटन. हा, आता इथं प्रॉब्लेम काय झाला, एक चूक झाली बघा. इथं काय आपल्याला वर्ब थ्री वापरायला सांगितलेलं आहे, verb three, V one eat आहे, व्ही टू एट आहे, व्ही थ्री इटन आहे आणि व्ही फोर इटिंग आहे. तर आपल्याला इटन वापरायचं आहे. तर लिहिताना अशी मिस्टेक होऊ शकते, त्यामुळे ध्यान ठेवायचं. Vijay has eaten verb three आणि फूड, विजयने अन्न खाल्ले आहे, विजयने जेवण केले असं म्हणायचं आहे. त्यानंतर पहा विजयने जेवण केले होते, सिंपल, विजयनेला विजय लिहा. त्यानंतर आता इथं बघा वर्ब काय आहे, हॅड आहे, पास्ट टेन्स आहे ना, त्यामुळे हॅड घ्यायचं. वर्ब थ्री सेमच येणार आहे, इटन, आणि इथं आपल्याला फूड लिहायला सांगितलंय तुम्हाला, ठीक आहे. विजय हॅड इटन फूड, विजयने जेवण केले होते. त्यानंतर विजयने जेवण केले असेल, माहित नाही केले आहे की नाही, विजयनेला विजय. नंतर आता इथं शॉल have will have, तुम्हाला सांगितलेलं विल हॅवच वापरा, आय आणि विला शॉल वापरू शकता, आणि will have जर वापरलं सर्वांना तरी चालते. विजय will have, नंतर आहे इटन आणि फूड, म्हणजे काय ते विजयने जेवण केले असेल, Vijay will have eaten food. त्यानंतर आहे त्यांना बघा पंधराशे रुपये मिळाले आहे. आता त्यांना, त्यांना म्हणजे ते जास्त आहेत ना, अनेक वचन, दे. त्यानंतर आहे दे, दे असल्यावर तुम्हाला सांगितलेलं आहे काय वापरायचं, have, plural आहे, अनेक वचनाला हॅव वापरायचं असते. आता पहा आपण सब्जेक्ट लिहिला है ना, ऍज it is, have लावलं. आता हॅव बघा, हे रिव्हर्स झालो आपण, हा रिव्हर्स जात आहे. आहे म्हणजे काय, हॅव आणि हॅजला आहे म्हणतो है ना, त्याच्याकडे काय आहे. जसं आता they have, have वापरलं प्लुरल साठी. मिळाले, मिळाले काय ऍक्शन आहे, मिळण्याचे ऍक्शन. जसं आता मिळालेला मी गेट, गॉट, गॉट, गॉट किंवा गॉटन दोन्हीपैकी एक वापरू शकता. गेटिंग हे वर्बचे फॉर्म आहेत. तर इथं काय घ्यायचं आपण, they have gotten घेऊ शकता किंवा गॉट घेऊ शकता. ठीक आहे, मी गॉट घेणार आहे, they have got. मग ठीक आहे, ऑब्लिक मध्ये गॉटन बी लिहितो, they have got, gotten. आणि किती रुपये मिळाले त्यांना, पंधराशे रुपये, फिफ्टीन हंड्रेड रुपीज. तर काय करायचं, असं लिहायचं फिफ्टीन हंड्रेड रुपीज. हे कॅपिटल काढलं तरी चालते, काय हरकत नाही. ठीक आहे, they have got or gotten असं म्हणायचं नाही, they have got fifteen hundred rupees किंवा they have gotten fifteen hundred rupees, त्यांना पंधराशे रुपये मिळाले आहे. आहेत किंवा आहे एकच आहे. त्यानंतर त्यांना पंधराशे रुपये मिळाले होते, मिळाले होते ना अगोदर. तर दे, आता इथं काय येणार आहे, फक्त चेंज झालं हेल्पिंग वर्ब, हॅवच्या जागी हॅड आलं, they had, बरोबर आहे. रिव्हर्स होतेला मिळाले, मिळाले सेम. आता काय गॉट, गॉटन घ्या, दोन्हीपैकी एक घ्या. ठीक आहे, आणि फिफ्टीन हंड्रेड रुपीजला काय, हे फिफ्टीन हंड्रेड रुपीज असं लिहू शकता तुम्ही, किंवा आर एस लिहिलं तरी चालते. ओके, तर नेक्स्ट आहे, त्यांना पंधराशे रुपये मिळाले असतील, they will have gotten. हा बघा मी गॉटन लिहिलं है ना, काही प्रॉब्लेम नाही, गॉटन लिहा किंवा गॉट लिहा. Okay, they have gotten got fifteen hundred rupees. पण सांगताना कोणाला सांगायचं असलं तर एकच सांगा. ओके, they have got म्हणा फिफ्टीन हंड्रेड रुपीज, काय प्रॉब्लेम नाही. नेक्स्ट आहे, तिने गरिबांची मदत केली आहे, तिने गरिबांची मदत केली आहे. ओके, ती काय मुलगी आहे, एकच आहे. शी काय लागणार आहे, have has पैकी एक आहे, हॅज लागणार आहे, शी हॅज. आता बघा जसं आता आपण रिव्हर्स गेलो आहे, केली, केली मदत केली है ना, मदत केलेला एक बरोबर, हेल्प म्हणजे मदत करणे, हेल्प, हेल्प, हेल्पिंग है ना. तर आपल्याला वर्ब थ्री वापरायचं, हेल्प. तर ना शी हॅज मदत केलेला काय, हेल्प, she has help. गरिबांची हेल्प the poor लिहा है ना, गरिबांची मदत, she has help the poor, तिने गरिबांची मदत केली आहे. तिने गरिबांची मदत केली होती ला काय येणार आहे, शी. आता इथं बघा केली होती, हॅड वापरायचं, she had help, she had help the poor, तिने गरिबांची मदत केली होती. लास्ट वाक्य आहे, तिने गरिबांची मदत केली असेल, शी will have घ्या इथं, she will have help the poor, तिने गरिबांची मदत केली असेल. ओके, कदाचित म्हणजे शुअर नाही, केली असेल केली नसेल. तर लक्षात आलं मित्रांनो? तर तुम्हाला सर्वात महत्वाचं आहे verb chart, verb forms learn करायचे, त्यांचा यूज आपल्याला इंग्रजी लिहिण्यामध्ये करा-, करायचा असतो. तर या पद्धतीने आपण स्टडी केलं तर एकदम व्यवस्थित प्रकारे आपल्याला समजेल.
विद्यार्थी मित्र.
मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सर्व मित्रांसोबत, तुमचे रिलेटिव्ह असतील सर्वांसोबत शेअर करा, सर्वांसाठी अतिशय उपयुक्त आहे, महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत. अशाच ट्रिक्स तुम्हाला अजून मी प्रोव्हाइड क-, करणार आहे. तर आमच्या चॅनलला पूर्णता कोचिंग क्लासेस या आमच्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.